बाप नसताना घरी नर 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 घरात घुसतोय रे, है की नाही? हा. बाई सगळीकडे घुसायचा बाई. हा, आणि सगळ्यांना लावायचा, सगळ्यांना लावायचा जीव. हा, तुला तुला म्हणतो, त्या पूर्वजन्मात सोडलं नसेल, तुला पण जीव लावलेला आहे बाई गोपिका म्हणून. आणि म्हणून काय म्हटलं, ही बाई मला म्हणते लोंबताय, तर हिला तिला लोंबताना दिसला, पण त्या कानाला वरती हलताना दिसलं दुदू. अरे का असं काय वेगळं वाटून घेऊ नका, माठात असं डचमला चालल्यावर दुधू हलतोच ना, मग मी काय वेगळा म्हटलंच नाही. पण जरा हिची मटकी बघा ना तर ती दिसत पण नाही कुठं ती. ह्या या गवळणीची मडकीच दिसत नाही, केवढी आहे तिचा पण अंदाज काय लागत नाही. हा, म्हणून तुझ्या गवळणीची काढ बाई विनोदाने घेतोय, नाही तर हाडच अशी गवळण देईल ना, पुन्हा बारीचं नाव करणार नाही. इथेच इतिहास घडलाय. हा घेते बघ, मेहंदी कुठली मिक्स मध्ये चालला ते काय माहित नाही. हा, माठातलं थांबा इथे, माठ डोईवर हल हलता माझा जीव हा जळतोय ग, बघ चढून बघतोय ग, वर हिचा दुदू है ना, वर हिचा दुदू हा हलतोय ग. साध्या सिंपल बाई ते लोमते बिमते मला बाई असलं काही गवळण येत नाही, मुलबुलीत मी कधी म्हणतात ना कसलं यार, ह्यांच्या जवळ काही त्याला कायच राहिलेला नाही. हा उगाच आपला आता नंतर दुसऱ्या बारीला येईल, अख्खी लोकगीतं मारील, काय नाही. पदराशी बाई मी आजही शास्त्रांना मानतोय आणि आजही ईश्वर तर देतो आणि मी मानतो, जास्त वेळ तुमचा घेणार नाही, कारण का वाजले तीन, मला माहिती अजून दोन बाऱ्या व्हायचं की नाही. पण ह्या वसाडीला कळत नाही किती इलवा इलव करायचे, एवढे इलवा इलवी तर कुत्रीने पोरा काढला नसती गोपटी खाली. आणि म्हणते वाघीण वाघाला जन्म घालते, आणि वाघ काय करतो, वाघान काय केल्याशिवाय वाघीण झाली नाही. ह्या गोष्टी आहेत ना काय उलट्या सुलट्या माझ्यासमोर मांडू नको बाई. हा तुम्ही आपण काय बोलत त्याला काहीतरी रीत मर्यादा पाहिजे की नाही. आता गवळण नाही, कुठे गेली गवळण काढती? हा हा तर मग मी घेतो घेतो. हौस मनाची करतो पुरी. हा बाई गाणी आहेत पारंपरिक लिहिलेत ना, मी लोकांनी मला काय म्हणतात ना पांचट बुवा म्हणून शिक्कामोर्तब करू दे, पण जे काय आहे ते माझं मला माहिती आहे, बरोबर आहे की नाही? हा, आणि जे ज्ञात आहे ज्याला मराठीतला म कळला नाही त्याला महाकाळ बुवा कळणार नाही, लक्षात ठेवा. मला किती नाव ठेवू दे, पण मी माझ्या शब्दांवरती, कारण का मराठी भाषेमध्ये अंतरा अंतरावर एखाद्या वस्तूला नाव बदलतं, बरोबर आहे ना?
आणि म्हणून मी जे जे शब्द आहेत ते ते या ठिकाणी आणण्याचं काम केलेलं की लोकांना कळू दे मराठीत एवढी व्याप्ती मोठी आहे मराठी शब्दांची. आणि म्हणून मी गाण्याच्या माध्यमातून कधी कधी देत असतो. आज शब्द सोपा आहे. ह्या गवळणी येतात, कानाची तक्रार करतात. यशोदाबाई म्हणते, अगं पण तू उगाच कशाला उगाच भांडतेस माझ्याशी, कशाला वाद करतेस, आहे की नाही? आधी नीट खात्री करू नये कोणी फोडला तो माठ, बरोबर आहे ना? खात्री करू नये, आहे की नाही? हा, आणि मग सांगशील ना, सांगशील सांगशील तू माझ्या कानावर आरोप फुट करतेस, तुझ्या नवऱ्यान रागान फोडला का पोरान फोडली गावच्या? सांगशील कुणी फोडला तुझा तो? सांगशील सांगशील, बरोबर आहे ना? सांगशील, शब्द आहे मराठी भाषेतला, बरोबर आहे? मी काय चुकीचं म्हणताय? म्हणणार पण नाही. आता काय, माठ हा फोडला म्हणते कशी, कोणी नसे हा तुझा. खाली बसा. खात्री करून ये आधी तुझी तू, उगाच आपण का झुजा. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी. साधायचं नाही का? मी चुकीचं म्हटलं काय? सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा. कोरसवाला नीट शब्द द्या, नाही तर वाटवला ती म्हणेल काहीतरी कोरसवाला वेगळं म्हणताय. हा, आहे की नाही? साधी शब्दाची गंमत आणि ती गंमतच करत आजपर्यंत आलो, नाही तर काय डायरेक्ट शिवाय द्यायला म्हणते बारक्या पोराला थापट दिली तो पण आई बहीण काढून टाकेल, आहे की नाही? मला मार ये इथं माझ्या अंगावर ये, आहे की नाही? तुला शिंगावर घेतल्यानंतर काय फरक पडतो तू बघ. हा? हा, ऐका, माटा म्हण माटा फोडला म्हणतेस पोरी, कशी कोणी नसे हा तुझा. खात्री करून ये आधी तुझी तू, उगाच आपण का तुझा. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा. एवढी बोलतेस पोरी दंडाहून, तू पाहिलेस काय ग स्वतःहून? तू पाहिलंच काय ग स्वतःहून, तू पाहिलंच काय ग स्वतःहून. दाबाने मोठ्या बोलतेस बाई, फुगवून तुझ्या या भुजा. दाबाने दाबाने मोठ्या बोलतेस बाई, फुगवून तुझ्या या भुजा. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, हे सांग कोणी फोडला तुझा. सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा.
फोडला असेल तुझ्या या नवऱ्याने, नाहीतर असेल गावच्या पोराने, असेल गावच्या पोराने, नाहीतर असेल गावच्या पोराने. आळा घेता कानावरती त्याचीच करता पूजा, आळा घेता कानावरती, हे आळा घेता कानावरती त्याचीच करता पूजा. हे सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा, सांगशील कोणी फोडला तुझा ग पोरी, सांग कोणी फोडला तुझा,
कोणी फोडला तुझा ग पोरी, कोणी फोडला तुझा, कोणी फोडला तुझा ग पोरी, कोणी फोडला तुझा.
या.